आणि चावी द्या.
सुटला गाडी क्रमांक सव्वीस या मैदानातील सुटला. दोघ जण सुपर फास्ट असे बाहेर गेले. तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. इकडे आड्याल खेड करत, मध्ये तिकडं फुरसुंगी करत आणि त्याच्या पड्याल तिकडे वडकी करत अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
गट क्रमांक पंचवीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाली. राजवीर तुषार भोसले हडपसरकरांचा फायर पाला आणि त्या जोडीला बलमा पाला. बलमा आणि फायरची सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हर या ठिकाणी राजवीर तुषार भोसले यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी जय दुर्गाभवानी प्रसन्न त्रिशिका निखिल शेठ बोरकर सासवड यस संदीप काका हरपळे फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. यश संदीप काका हरपळे प्रसंगी यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि त्या जोडीला शंभू पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.